तिकीट कशा पद्धतीने तुम्हाला download करायचे त्याचा एक पटकन आपण व्हिडिओ दाखवून देतो आणि त्याच्यानंतर मग पुढे जाऊया, कारण करंटमध्ये आलेले विषय आपण आधी घेतो. तर पाचवी किंवा आठवी शिष्यवृत्ती परीक्षेचे hallticket कशा पद्धतीने तुम्हाला download करायचे, तुम्हाला काय प्रॉब्लेम येऊ शकतो आणि त्या प्रॉब्लेमचं काय काय सोल्युशन असू शकतं ते मी तुम्हाला आता सांगत आहे. सगळ्यांनी ज्यांची ज्यांची विद्यार्थी स्कॉलरशिपला आहेत त्यांनी थोडंसं काळजीपूर्वक बघायचं आहे. मी व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा करत आहे. बघा, तुम्हाला क्रोमला जायचं आहे आणि या ठिकाणी क्रोमला गेल्याच्या नंतर इथे स्कॉलरशिप असं न टाकता तुम्हाला M S C E M S C E Pune अशी वेबसाईट टाकायची आहे. ठीक आहे, हे एकदम सोपं आहे. बघा, तुम्हाला सांगितलंय की वेबसाईट पाठ करण्याची गरज नाही. एम एस सी ई पुणे असं जरी टाकलं, आता तिथं पुणे झालं तरी सुद्धा ती वेबसाईट एवढी फेमस आहे की त्या ठिकाणी एम एस सी ई पुणे ती पटकन येते. तर इथे एम एस सी ई पुणेला क्लिक करायचं, एम एस सी ई पुणे हे लक्षात ठेवायचं. बघा, इथे गेल्याच्या नंतर अशा पद्धतीने तुम्हाला ती वेबसाईट ओपन झालेली दिसेल. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता इथे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. इथे बघा, टेटचं इथे निकाल सुद्धा आहे, तुम्ही या गोष्टी या ठिकाणी बघू शकता. आता याच्यामध्ये बघा, शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार तेवीस इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी असं या ठिकाणी आहे. याच ठिकाणी एन एम एम एस आणि एन टी एस च सुद्धा असतं. ठीक आहे, तर याच्यामध्ये शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार तेवीस इयत्ता पाचवी व आठवीला मी क्लिक करतो. बघा, त्याला क्लिक केल्याच्या नंतर आता बऱ्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटेल की बाबा परीक्षा तर दोन हजार चोवीस ची आहे, मग या ठिकाणी दोन हजार तेवीस कसं काय? तर याला क्लिक केल्याच्या नंतर आतमध्ये गेलात ना की इथे वेगवेगळ्या वर्षाच्या वेगवेगळ्या टॅब तुम्हाला बघायला मिळतात. ठीक आहे, इथे गेल्याच्या नंतर शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार चोवीस याला क्लिक करायचं. ठीक आहे, त्याला क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला काय करावं लागेल, शाळा लॉग इन करावं लागेल. तर ही स्क्रीन थोडीशी डाव्या बाजूला झूम करायची. डाव्या बाजूला झूम केल्याच्या नंतर इथे शाळा लॉग इन. बघा, प्रत्येक शाळेचं इथे प्रॉब्लेम जाऊ शकतो, कारण याचं लॉग इन आहे ना फक्त एक वर्षासाठी असतं. शिष्यवृत्तीचं लॉग इन एका वर्षासाठी फक्त असतं. त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी सुरुवातीला जेव्हा तुम्ही फॉर्म भरले होते तेव्हा जर तुम्ही ते I D password लिहून ठेवले नसतील तर तुम्हाला हा प्रॉब्लेम जाऊ शकतो. तर इथे शाळा लॉग इनला जा. जर तुम्हाला नाही आठवलं किंवा माझा पासवर्ड I D वगैरे ना साध्या मेसेजमध्ये असतो, तर या ठिकाणी तुम्ही फॉरगॉट पासवर्ड करू शकता. ठीक आहे, इथे फॉरगॉट पासवर्डला गेलात ना तुम्ही आणि इथे तुमचा युडायस नंबर टाकला आणि सेंड केलं तर लगेच तुम्हाला आहे ना त्याचा पासवर्ड येऊन जाईल. ठीक आहे, एवढं सोपं आहे. जरी तुम्ही पासवर्ड विसरलात तरी परत पासवर्ड किंवा बघा तुम्हाला सांगतो, हे जे एम एस सी बोर्ड आहे की नाही, हे काय करतं माहितीये का, आता hallticket आलं ना, hallticket आलं तेव्हा तुम्हाला काय करतं ते मेसेज टाकतं पासवर्डचा की तुमचा हा आयडी आणि हा पासवर्ड होता, असा एक मेसेज टाकत असतो. जर तो चुकून आला असेल तर तो तुम्ही बघू शकता, तो कदाचित तुम्हाला आला पण असेल. जर नाहीच आला तर मी सांगतो त्याप्रमाणे तुम्ही करा आणि या ठिकाणी फॉरगॉट पासवर्डला जायचं. फॉरगॉट पासवर्डला गेलात त्याच्यानंतर इथे फक्त युडायस I D टाकायचा आहे तुमचा, युडायस, आणि इथे सेंड म्हणायचं. सेंड म्हणलं की तुमच्या मोबाईलला जे मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर दिलेला आहे तुम्ही, त्या मुख्याध्यापकांच्या लॉग इनला तो पासवर्ड जाईल. ठीक आहे, आता इथे लॉग इनला जातो. आता माझ्याकडे एखादी आहे का ते बघूया. तर या ठिकाणी बघा मी सत्तावीस बत्तीस झिरो तीन झिरो सहा सातशे तीन हे असं सेव्ह केलेलं एक पासवर्ड आहे, त्याला क्लिक केलं तर लॉग इन झालं. ठीक आहे, लॉग इन झाल्याच्या नंतर या ठिकाणी hallticket आलेले आहेत बघा, तुम्हाला ते फ्रंट पेजलाच दिसते. तर या ठिकाणी all hall ticket standard fifth याला क्लिक करायचंय तुम्हाला, all hall ticket standard fifth. आणि इथे आठवीचे हवे असतील तर all hall ticket standard eight. तर आपण ऑल hallticket standard फिफ्थला करूया क्लिक. ओके, बघा इथे मोबाईलला क्लिक करत असताना थोडंसं इथे कसरत होते बघा, फॉर्म भरताना सुद्धा याची कसरत तुम्ही पाहिलेली आहे. ओके, किंवा तुम्ही सिंगल सिंगल hallticket सुद्धा इथून तुम्ही डाउनलोड करू शकता. इथे ऑल हॉल तिकीटला क्लिक करूया आपण. बघा इथे एक पण hallticket आठवीचं नाहीये. ओके, इथे पाचवीच्या हॉल तिकीटला क्लिक होते का बघूया. येस, क्लिक झालं पाचवीच्या हॉल तिकीटला. बघा पाचवीच्या हॉल तिकीटला क्लिक झाल्याच्या नंतर या ठिकाणी हे सगळे प्रवेशपत्र त्या शाळेचे सर्व विद्यार्थ्यांचे सर्वांचे hallticket या ठिकाणी दिसत आहे. ओके, एकदा वाटल्यास तुम्ही झूम करून बघू शकता. बघा Ali public school, counter Kalsur, Guhagar. Okay, ही या शाळेचं काम माझ्याचकडे आहे अजूनही, अली पब्लिक स्कूलचं, त्याच्यामुळे या ठिकाणी ते आलेलं आहे. तर यांचे hallticket या ठिकाणी आले. आता यांची प्रिंट मारणे खूप गरजेचं आहे, पीडीएफ करणे गरजेचं आहे. तर तुम्हाला असं झूम करायचं डाव्या बाजूला, डाव्या बाजूला तुम्ही झूम केला ना की इथे प्रिंट hallticket असते बघा. आता मोबाईल मधून काही प्रिंट येत नाही, पण प्रिंट hallticket मधून गेलात ना तुम्ही तर तुम्हाला त्याची पीडीएफ करता येईल. ठीक आहे, तिथे प्रिंट hallticket मध्ये जा.
तिथे गेल्याच्या नंतर या ठिकाणी बघा, इथे वर असं एक ऑप्शन येतो, प्रिंट hallticket केलं की इथे वर सेव्ह ॲज पीडीएफ, इथे साईज आहे लेटरची, त्या लेटरला क्लिक करून तुम्हाला चेंज करावं लागेल. पण पहिले तुम्हाला हे प्रिव्ह्यू लोड होऊ द्यायचा आहे. ठीक आहे, हा प्रिव्ह्यू आहे ना तुम्हाला लोड होऊ द्यायचा. आता इथे सात आठ hallticket असल्यामुळे बघा या ठिकाणी बारा hallticket आहे. बारा hallticket कशामुळे आले? पेज साईजमुळे थोडंसं कमी जास्त झालं ते. तर पेज साईज व्यवस्थित करण्यासाठी इथे वर लेटर साईज आहे, या लेटर साईजला जाऊन इथे पेपर आहे बघा, तो ए फोर करायचा, I S O A four. ठीक आहे, असं केल्याच्या नंतर अजून तो एकदा प्रिव्ह्यू होतो. ठीक आहे, I S O preview होतो, तर तो आपण प्रिव्ह्यू बघायचा, थोडा वेळ वेट करायचं. ठीक आहे, हे अकरा विद्यार्थ्यांचे hallticket आहे, दहा विद्यार्थ्यांचे hallticket आहे, पण अकरा प्रिंट आल्या, एक शेवटची कोरी येते. तर त्याला तुम्ही असं मायनस बरोबर क्लिक केलात नाही, ते याच्यावर क्लिक केलं की ते निघून जाते. पण असू दे, एखादी कोरी असली तरी चालते. याच्यामध्ये आता हा जो पीडीएफ शब्द आहे वर, या पीडीएफ शब्दाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, याला क्लिक केलात ना की मग तो विचारतो की कुठे सेव्ह करू. ओके, इथे कॉर्नरला जो पीडीएफ शब्द होता तो गायब झाला. आता त्या ठिकाणी तुम्ही क्लिक केलात तर तुम्हाला तो विचारतो की कोणत्या ठिकाणी मी याला सेव्ह करू. मग इथे डाउनलोड मध्ये सेव्ह करू शकता. इथे hallticketचं नाव आहे बघा, हे सगळं खोडा आणि या ठिकाणी कोणाचे hallticket आहे त्या, त्या मुलाचं नाव लिहायचं आणि सेव्ह. ओके, अशा पद्धतीने तुम्ही hallticket download करायचे. तुम्हाला जर सिंगल करायचं असेल समजा, तर इथे समजा हा अहमद सफवान चालले, इथं प्रिंटला जायचं. ठीक आहे, इथे प्रिंटला तुम्ही गेलात ना की डायरेक्ट तुम्हाला तो आता हा फॉर्म प्रिंट झाला. ठीक आहे, हे प्रिंटला गेला तर फॉर्म प्रिंट होईल. इथे hallticketला क्लिक करा, तेवढ्याच एकाच विद्यार्थ्याची तुम्हाला इथे hallticket दिसेल. ठीक आहे, अठरा फेब्रुवारीला ही परीक्षा आहे. इथे प्रिंट hallticketला जा, परत तीच प्रोसेस, एकच पेज असल्यामुळे पटकन लोड होणार तो. इथे लेटर साईज आहे ती ए फोर करायची, I S O A four. ठीक आहे, I S O A four केलं. या ठिकाणी हे पहिलं पेज कॅन्सल करून फक्त दुसरंच घ्या आणि इथे पीडीएफ बघा, एकच विद्यार्थी एकच पीडीएफ होणार आहे आणि त्या विद्यार्थ्याचं ना नाव टाकून तुम्ही असं सेव्ह करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही पाचवी आठवीचे hallticket download सहज पद्धतीने करू शकता.